सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करूनही हक्काची देणी असलेली रक्कम मिळणार असल्याने आनंदाचे वातावरण. ठाणे महानगरपालिकेतील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू करण्यात आलेल्या सातव्या वेतन आयोगानुसार अद्यापही फरकाची रक्कम मिळालेली नाही. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या संघटनेने यासंदर्भात वेळोवेळी पाठपुरावा करून तेवीस जून रोजी महानगरपालिकेचे आयुक्त यांना निवेदन दिले. या निवेदनात म्हटले आहे की, आठ वर्ष उलटून गेली तरीही सातव्या वेतन आयोगातील वीस टक्के फरकाची रक्कम अजूनही अनेक कर्मचाऱ्यांना मिळालेली नाही. सन दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस या काळात निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना वेतन लागू करून ग्रेड पे, ग्रॅज्युटी, रजा विक्री, पेन्शन विक्री, बेसिक पगार फरक, नगदीकरण फरक, वेतन निश्चित फरक दहा, वीस, तीस आदी देण्यात आले नाही. त्या बाबतीत माननीय आयुक्त साहेबांनी संबंधित अधिकारी यांचे लक्ष वेधले व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना या रकमा कशा व किती लवकर देता येईल अशी विचारणा केली. तदनंतर लेखा व वित्त अधिकारी यांनी सातवा वेतन आयोगाचा तिसरा या हप्ता आपल्याला देणे बाबत आदेश दिले. तसेच तो हप्ता बँकेत जमा देखील झाला आहे हेही या निवेदनात अधोरेखित करण्यात आले होते. त्यावरून आज संघटनेचे अध्यक्ष पी एच पाटील आणि सचिव इजाज पटेल यांचे सह अनेक सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली. आयुक्तांनी कर्मचाऱ्यांच्या मागण्या लक्षात घेता मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत इतर फरकाची रक्कम अदा करण्याचे आश्वासन दिल्याने कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरलेले आहे व संघटना अध्यक्ष व स्वतः सचिव यांनी सकारात्मक चर्चा केल्यानंतर माननीय आयुक्त साहेबांचे मनापासून आभार मानले.
मी ठाणे महानगरपालिका सेवानिवृत्त कर्मचारी संघातर्फे अध्यक्ष या नात्याने आमच्या संघटनेच्या अ, वतीने आम्ही माननीय आयुक्त साहेब श्री सौरभ राव यांची भेट घेतली. आमच्या मागण्या आजपर्यंत पूर्ण झालेल्या नव्हत्या. त्यांनी फक्त आमच्या मागण्या अशा होत्या की रजेचा पगार, ग्रॅच्युइटी, सातवा वेतन, त्याच्यानंतर पेन्शन विक्री, हे सगळ्या दहा वीस तीस ह्या सगळ्या मागण्या आमच्या होत्या, पण आजपर्यंत त्या पूर्ण होत नव्हत्या. त्या वेळोवेळी आम्ही व- पाठ पाठपुरावा करत होतो आयुक्तांना, खालच्या अधिकाऱ्यांना यांना पाठपुरावा, पण तरी प तरीसुद्धा काही मागण्या मान्य होत नव्हत्या. दोन हप्ते फक्त त्यांनी ग्रॅज्युएटीचे दिलेले आहेत. त्या- आता तिसरा हप्ता आजच आमची आम्ही सौरभरावची स- माननीय सौरभराव आयुक्त साहेब यांची भेट घेतली आणि त्यांनी आम आम्हाला आश्वासन दिलं आहे की आजच तिसरा हप्ता तुमचा देतो आणि त्याच्यानंतर चौथा आणि पाचवा हप्ता हा फ- फेब्रुवारी मार्च सव्वीसपर्यंत दे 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 देण्याचं मी आश्वासन देतो असं त्यांनी म- मान्य केलेलं आहे. त्याच्यामुळे आमचे सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेचे जे कर्मचारी आहेत ते संपूर्ण आज आनंदामध्ये आहेत, जल्लोष क- करतायत ते. त्याच्यामुळे अ, सौरभ राव, माननीय सौरभ राव आयुक्त साहेब यांचे संघटनेच्या वतीने मी खूप खूप आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो की त्याने आपल्या सेवानिवृत्त, ते सेवानिवृत्त झालेले नाही आहेत तरीसुद्धा त्यांना जाण आहे की सेवानिवृत्त झाल्यानंतर माणसांना काय काय फेस करावं लागतं, काय काय त्रास होतो, त्यांना ज- संपूर्ण आजार असतो, त्यांना ऑफिसला येता येत नाही. त्याच्यामुळे त्यांना त्यांना त्यांनी त्यांची ज- आमच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची जाण ठेव ठेवून त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही खूप आनंदात आहोत.
ठाणे महानगरपालिका सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेच्या वतीने सचिव म्हणून मी आहे ना आज आम्ही आयुक्तांना भेटलो आणि आयुक्तांनी आम्हाला ग्रॅज्युएटी संदर्भात दहा वीस तीस रजा विक्री, पेन्शन विक्री, परत नगदीकरण, वेतन निश्चितीची वेतन निश्चिती, बेसिक पगाराचा फरक या सगळ्या अ, मागण्या आमच्या ज्या अ, वर्षानुवर्षे पेंडिंग होत्या त्या देण्याबाबत आम्हाला अ, अगदी पॉझिटिव्ह त्यांनी हे दिलं, आश्वासन दिलं आणि अ, आम्हाला ग्रॅज्युएटीचे दोन हप्ते मिळालेले आहेत. तिसरा हप्ता मला आजच अ, स- सर बोलले का आजच तुमचा बँकेत जमा होणार आहे आणि यामुळे ना आमच्या कर्मचाऱ्यांमध्ये चांगलं आनंदाचं वातावरण अ, निर्माण झालेलं आहे. तेव्हा कर्मचारीचा अ, कर- सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेचा सचिव म्हणून मी अ, आयुक्त सौरभ राव यांचे मनापासून आभार मानून अ, माझे धन्यवाद देतो त्यांना.